हे सुटला. चालाकपणात एक जणाची चूक किती महाग पडली बघा. एक जाग्या फिरला, दुसऱ्याच होत्याच नव्हतं झालं, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. कोण होते एक नंबरचा मान करे पड्याल बक्क्या भाई आणि बक्क्या भाईचं निर्विवाद वर्चस्व.
व्हिडिओ आले की म्युझिक म्युझिक ना.
कारण सुट्टी म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा करा. जे जे सुट्टी ताट होत असते त्याच पुढं काम होत असते. कारण सुट्टीला आता आपण बघितलं बराच वेळ खाली गेला, त्यामुळे होत्याच नव्हतं झालं. बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते, परंतु त्या अंदाजाला
हॅलो
तडा गेला.
सन्माननीय चंद्रकांतजी कोकाटे आपल्याला संजय शेठ बोलवत आहेत. विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय चंद्रकांतजी कोकाटे, निवेदक चंद्रकांतजी कोकाटे.
त्यासाठी पहिल्या बक्षिसाचा भाव
पहिलं बक्षीस भावांचं.